दिवाळीच्या मुहूर्तावरती कसब्यामध्ये पुण्यातल्या शनिवार वाड्यामध्ये काल नेमका एक वाद अचानक उफाळून आला. भाजपच्या राज्यसभेच्या खासदार असलेल्या मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यातल्या दर्ग्यामध्ये एका मुस्लिम महिलांनी नमाज पडल्यावरून इथे स्थानिक राजकारण तापलं, रणकंदन माजलं, गौमूत्राने साफसफाई देखील करण्यात आली, मोर्चे देखील आणण्यात आले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अचानक म्हणजे मराठवाड्यातली पूर परिस्थिती असेल, लोकमान्य नगरचा मुद्दा असेल किंवा इथले माजी आमदार असलेले रवींद्र धंगेकर यांनी राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार murlidharmohol आणि गोखले बिल्डर्स यांच्या माध्यमातून HND Jain boarding हाऊसचं जे प्रकरण उकरून काढलेलं असेल त्याच्या पार्श्वभूमीवरती अचानक दर्गा आणि तिथल्या नमाजचा मुद्दा चर्चेत येणं याच्या मागे काही राजकारण आहे का? याविषयी आपण इथल्या काही स्थानिक नागरिकांशी, काही स्थानिक राजकीय कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. त्यासाठी आज आमचे एक सहकारी मित्र आहेत, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वक्ते असलेले वैभव कदम आहेत आपल्यासोबत. वैभवजी, तुमचं Sadetodवरती स्वागत. आणि सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की अचानक एकाएकी इथे नमाजचा मुद्दा, दर्ग्याचा मुद्दा एकाएकी चर्चेला याचं कारण काय? याच्यामागे काही राजकीय हात असल्याचं काही तुमचा अंदाज आहे?
निश्चितपणे सगळ्यात पहिल्यांदा ज्या व्यक्तींनी इथं नमाज अदा केली, मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा निषेध व्यक्त करतो. कारण धर्म ही अत्यंत वैयक्तिक गोष्ट आहे असं आपलं संविधानच सांगते. जर तुम्ही संविधानाच्या धर्माच्या स्वातंत्र्याचा असा दुरुपयोग करणार असाल तर ते चालणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा ज्यांनी कुणी इथं नमाज अदा केली, ज्यांनी स्वतःच्या धर्माच्या स्वातंत्र्याचा गैरवापर केला, सर्वप्रथम त्यांचा निषेध. त्याच्यानंतर मला आश्चर्य वाटतं, ते तर चुकलेच, त्यांना तर नागरिक म्हणून त्यांच्या हक्कांची आणि अधिकारांची जाणीवच नाही. पण ज्या खासदार आहेत त्या कशा काय चुकू शकतात? म्हणजे या shaniwarwada हा ज्या परिसरामध्ये आहे, इथं गेले 20 वर्ष सलगपणे भारतीय जनता पक्षाचे आमदार होते, तोपर्यंत त्यांना कधी हा दर्गा दिसला नाही. मग अचानकच हा दर्गा यांना दिसला कुठून? बरं, इतर कुठल्याच प्रश्नावर कधी यांचा मोर्चा निघत नाही. मग ह्याच सगळ्या गोष्टी कशासाठी? तर हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. HND प्रकरण जे आहे पुण्यातलं, जे सध्या गाजतंय, त्या प्रकरणापासून लोकांचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी, शिवाय मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्नापासून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक हा एक स्टंट करण्यात आला असं मला या ठिकाणी वाटतं.
या सगळ्या प्रकरणाचा आता राजकीय वर्तुळामध्ये कुजबूज आहे की मोहोळांचं प्रकरण एकदम अंगलट आल्यामुळेच हे प्रकरण उकरून काढण्यात आलं. त्याच्या मागे काय वाटतं, अशी शक्यता आहे त्याच्यामध्ये?
निश्चितपणे असू शकते ना. भाजपची ती सवय आहे की एक काहीतरी प्रकरण अंगलट आलं की दुसरं काहीतरी काढायचं, म्हणजे एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला बाहेर काढायचं. कारण इथून मागे यांना हा कधीच मुद्दा वाटला नाही, मग हा अचानक मुद्दा कसा काय वाटला?
बरं, याच्याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल, काय असेल, तुम्ही रितसर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू शकला असतात, पण ते न करता जाणीवपूर्वक वातावरण दूषित करायचं हे चुकीचं आहे. आणि मेधा कुलकर्णींची ही सवयच आहे. मागे सुद्धा त्यांनी कोथरूडमध्ये एक गारब्याचा कार्यक्रम बंद केला होता, दांडियाचा कार्यक्रम. का तर म्हणे आम्हाला साऊंडचा त्रास होतो. ज्यावेळेस यांचे 8 आमदार निवडून आले त्यावेळेस शहरभर धिंगाणा चालू होता, त्यावेळेस यांना त्रास नाही झाला. मग दांडियाच्याच कार्यक्रमामध्ये यांना त्रास होतो, हे आश्चर्यकारक आहे.
म्हणजे एकूणच आता याच्यामध्ये आपण म्हणताय की राजकीय हात असल्याचा, पण या सगळ्या राजकारणामध्ये कुठेतरी ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये समाजमन कुठेतरी प्रदूषित होतं. काय वाटतं या प्रकरणाचा दूरगामी परिणाम होईल जनमानसावरती, काय अंदाज आहे?
आता जनमानसावरती परिणाम तसा होणार नाही, कारण नागरिक सुजाण आहेत, सगळ्यांना माहिती आहे येत्या 5 महिन्यांवर महापालिकेच्या निवडणूक आहेत. भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण त्यांना दिसतंय मतचोरीचा मुद्दा असेल, सगळे मुद्दे बाहेर आलेले आहेत. भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचं पितळ या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. अशा परिस्थितीत लोकांना काहीतरी मुद्दा द्यायचा, लोकांची माती भडकवायची म्हणून हा सगळा स्टंट होता. पण पुण्याचा नागरिक हा सुजाण आहे. पुण्याला फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आहे. महात्मा फुलेंनी पहिली शिक्षणाची सुरुवात या पुण्यातून केली. आंबेडकरांसारखा एक वारसा या पुण्यात आला. शाहू महाराजांचं वास्तव्य बऱ्याच काळ पुण्यामध्ये होतं. त्यामुळे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा एक मोठा वारसा या पुण्याला आहे. त्यामुळे भाजपच्या या स्टंटबाजीचा काही उपयोग होणार नाही. कसब्यात सुद्धा भाजपचा विजय जो होता तो निसटता होता. त्यामुळे हे सगळे स्टंट करून जर भाजपला वाटत असेल की आपण महापालिकेत यशस्वी होऊ, तर हा त्यांचा भाबडा प्रश्न आहे, त्यांना चुकीची आशा आहे त्यांना.
नाही, अपेक्षा आपण तीच करूयात की पुणेकर हे सुजाण आहेत जे जगामध्ये ओळखले जातात आणि लोक देखील त्याचा तितक्या शहाणपणाने विचार करतील. वैभव, खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि आपल्या सर्वांना याबद्दल काय वाटतं आमच्या कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.